हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 1 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. लग्नानंतर लगेचच दुष्यंतला एक दुसरी नोकरी भेटलीये आणि दुष्यंत या नोकरीसाठी कृष्णाला सोडून जाणार आहे. गावात तिला एकटं सोडून विदेशात निघून जाणार आहे. मग नेमकं हे घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नानंतरचा दुसरा दिवस उजाडतो आणि या दुसऱ्या दिवशी त्यांचे विविध खेळ खेळले जाणार असतात. सगळे गावकरी जमलेले असतात. अंगणात सगळी तयारी झालेली असते. कृष्णा पाटावर येऊन बसलेली असते. त्याच वेळेस दुष्यंत सुद्धा तेथे येतो आणि कृष्णाची नजर त्याच्यावरून हटतच नाही. हे दोघे पाटावर बसतात आणि खूप सुंदर दिसत असतात. बाजाबाईला मैनावती विचारते, बाजाबाई सगळे कार्यक्रम घ्यायचेत ना? बाजाबाई होकार देते. मैनावती सांगते, कृष्णा आणि दुष्यंत आज तुमच्या लग्नानंतरचा पहिला दिवस आहे. आपण भारी भारी खेळ खेळणार आहोत, तुम्हाला खूप मजा येईल. सगळ्यात आधी तुम्ही एकमेकांना आंघोळ घालायची आहे. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांकडे पाहू लागतात, एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. तेव्हा मैनावती म्हणते, आता आयुष्यभर एकमेकांकडे असंच पाहत राहणार आहात की आंघोळ सुद्धा घालणार आहात? कृष्णा आणि दुष्यंत भानावर येतात. तेव्हा आढळराव हसू लागतात. कृष्णा आणि दुष्यंत तांब्यामध्ये पाणी घेतात. दुष्यंत कृष्णाला मी आधी आंघोळ घालतो असं डोळ्याने इशारा करतो. तो कृष्णाच्या डोक्यावर एक तांब्या पाणी घालतो. त्यानंतर कृष्णा ही दुष्यंतच्या डोक्यावर एक तांब्या पाणी घालते. दोघेही एकमेकांना आंघोळ घालतात. भक्ती हसू लागते. आढळरावांनाही आनंद होतो. तर जयकांतचा मात्र चांगला जळफळाट झालेला असतो. मैनावती म्हणते, बस झाली आता आंघोळ, आता यानंतर पुढचा खेळ खेळायचा आहे. हा खेळ खेळायला तुम्हाला खूपच मजा येईल, खोबरं तोडण्याचा. दुष्यंत तू तोंडामध्ये खोबरं पकडायचं आणि कृष्णे तू ते तोंडानेच तोडायचं. हे ऐकून सगळे हसू लागतात. भक्ती म्हणते, दाजी तुम्हाला या खेळामध्ये खूप मजा येईल बरं का? तर दुष्यंत लाजून म्हणतो, नाही नाही, हा तर विचित्रपणा आहे, मी असं काहीच करणार नाही. मैनावती म्हणते, रीत असते ती, सगळे गावकरी येथे जमले, तुला ते करावंच लागेल. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो तयार होतो. बाजाबाईचा मात्र खूप जळफळाट होत असतो. कृष्णा आणि दुष्यंतला खोबरं तोडताना तिला पाहणं खूप जीवावर आलेलं असतं, पण तिला काहीच करता येत नाही. दुष्यंत कृष्णाकडे वाकड्या नजरेने पाहतो. कृष्णा सुद्धा खूप लाजत असते. तो सगळ्यात आधी एक बारीक खोबऱ्याचा तुकडा पकडतो, पण हा खूपच छोटा आहे असा विचार करून तो तो ठेवून देतो आणि थोडा मोठा खोबऱ्याचा तुकडा तोंडात पकडतो आणि कृष्णाजवळ येतो. कृष्णा चांगलीच लाजते. ती कशीबशी दुष्यंतच्या जवळ येते. हे दोघेही एकमेकांच्या नजरेत पाहत असतात.
कृष्णा हा खोबऱ्याचा तुकडा तोडते त्यावेळेस दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. तर हे पाहून जयकांत चक्क डोळे मिटूनच घेतो. त्याला हे सहनच होत नाही की कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या एवढे जवळ आलेत. आढळराव आणि भक्ती खूप खुश होतात. मैनावती तर स्वतःच तुकडा तोडते अशी लाजते. हे दोघे खोबऱ्याचा तुकडा तोडतात आणि एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. त्यांची नजरच एकमेकावर हटत नाही. कृष्णा आणि दुष्यंत डोळ्यांमध्ये हरून गेलेले असतात. बाजाबाई चिडून म्हणते, दुष्यंत बस झाला आता, जा कपडे बदलून ये. तेव्हा कुठे दुष्यंत हा भानावर येतो. दुष्यंत हा जागेवर उभा राहतो. तर सगळीकडे पाणी साचलेलं असतं, थोडा चिखल झालेला असतो, त्यामुळे तो पाटावरून खाली उतरतच नाही, बाजूला जातच नाही. कृष्णाला हे समजतं की चिखल झाल्यामुळे दुष्यंत हा जागेवरच उभा आहे आणि ती स्माईल करते. बाजाबाई ही लगेचच आपल्या एका माणसाला, नोकराला इशारा करते. हा नोकर काही दगड तेथे आणून ठेवतो, फरशा आणून ठेवतो. दुष्यंत या फरशांवरून जाणार इतक्यात कृष्णा उभी राहते. ती दुष्यंतच्या पुढे येते आणि चक्क आपला हात पुढे करते. दुष्यंतलाही खूप बरं वाटतं. तर बाजाबाईचा आणि जयकांतचा चांगला जळफळाट होतो. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांचा हात घट्ट पकडतात. दुष्यंत या पायऱ्यांवरून, या चिपड्यांवरून पुढे निघून जातो. बाजाई मात्र खूप चिडते. तिला हे सगळं सहन होतच नाही. सगळे तिथून निघून जातात. आढळराव बाजाबाईजवळ येतात आणि म्हणतात, काय जुन्या मालकीनबाई, मग नवीन मालकीनबाई काय करताय? त्यांनी पुन्हा एकदा दुष्यंतला नव्याने या गावाची, या मातेची ओळख करून दिली की नाही? कसं वाटतंय मग आता? बाजाबाई चिडून म्हणते, तिने काहीही करण्याआधी मी तिला चिखलात लोळेल ना तेव्हा तुम्हाला समजेल, असं म्हणून ती रागारागाने तेथून निघून जाते. आढळराव मात्र चांगलेच खुश होतात आणि खुदू खुदू हसू लागतात. तर दुसरीकडे सावित्रीची मात्र चांगलीच जिरलेली असते. जोपर्यंत कृष्णा या घरात होती तोपर्यंत ती सगळी घरची कामं करायची आणि सावित्री राणीसारखी आराम करायची. पण आता कृष्णाचं लग्न झाल्यानंतर ती सासरी गेल्यानंतर घरची सगळी कामं तिलाच करावं लागतात. ती घर झाडत असते आणि घर झाडल्यामुळे तिची कंबरच दुखू लागते. बाई ग, ती झिपरी होती तर सगळी कामं करायची, आता सगळी कामं मलाच करावं लागताय. मला कामाची सवय राहिली नाहीये, माझा तर कंबर मोडलंय, माझा जीव जातोय, अशी तिची बडबड सुरू असते. तेवढ्यात पूजाला जाग येते. राजकुमारी उठते आणि स्वतःला आरशात पाहून, आई आई लवकर ये, पहा मला काय झालंय, असं जोरजोरात ओरडू लागते, रडू लागते. सावित्री तिचा आवाज ऐकून तेथे येते. तर पूजा म्हणते, पाहिलं का, डासांनी माझं कमीत कमी 1 लिटर रक्त पिलं असेल रात्रभर. आपल्याकडे दुसरी एखादी चांगली रूम नाहीये का? मी या बिछाण्यावर नाही झोपणार.
सावित्री म्हणते, अनेक वर्षांपूर्वी तू हे घर आणि गाव सोडून गेली होती ना, हे तसंच घर आहे. कसली चांगली खोली आणि कसलं काय, नवीन काहीच झालेलं नाहीये. तर पूजा म्हणते, काहीच नाही का? ठीक आहे, मी येथे झोपेल, पण मला या डासांचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. सावित्री म्हणते, ठीक आहे. तर पूजा तिला सांगते, मला सकाळी सकाळी ब्लॅक कॉफी पाहिजे, आहे ना ब्लॅक कॉफी? सावित्री म्हणते, हो पिला, मला माहितीये माझ्या पिलाला सकाळी उठल्या उठल्या ब्लॅक कॉफी लागते, म्हणून मी सकाळी तोंड धुतलं, लगेच बंड्याच्या दुकानात गेले आणि 4 काफीची पाकिटं घेऊन आले, तुझ्यासाठी आत्ता काफीटं बनवते. असं म्हणून सावित्री तेथून कंबरडं दाबत दाबत जाते. कंबरडं दुखतंय असं ती पूजाला सांगते. पूजा विचार करते, डी जर मला माहीत असतं ना तू एवढा श्रीमंत आहे तर मी तुला जाऊच दिलं नसतं, तुला होल्डवर ठेवलं नसतं आणि आतापर्यंत आपल्या दोघांचं लग्न झालं असतं. पण जाऊ दे, लवकरच मी तुझ्याशी लग्न करेल, त्या कृष्णेला तिची लायकी दाखवून देईल. सावित्री पूजासाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते. पूजा ही गरमागरम ब्लॅक कॉफी पिते तर तिचं तोंडच घाणेरडं होतं आणि ती म्हणते, आई तू ब्लॅक कॉफीमध्ये साखर, वेलची आणि आलं टाकले का? हे सगळं कोण टाकतं? सावित्री म्हणते, मी टाकते, त्यात काय वाईट आहे? पूजा चिडून म्हणते, मी डाएटवर आहे हे तुला माहीत नाहीये का? मला साखर नाही चालत, जा दुसरी कॉफी बनवून आण. सावित्री म्हणते, एक काफीचं पाकिट वाया गेलं, आता 3च राहिलीये, ठीक आहे मी बनवून आणते. आणि ती पुन्हा कॉफी बनवायला जाते. तर दुसरीकडे रांगणे पाटलांच्या घरी एका नवीन खेळाची तयारी झालेली असते. अंगठी शोधण्याचा खेळ. हा खेळ खूपच इंटरेस्टिंग असतो. मैनावती अंगठी या गुलाबाच्या आणि दुधाच्या पाण्यात टाकते आणि कृष्णा दुष्यंतला सांगते, हा खेळ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, ज्याला ही अंगठी सापडणार त्याच्या हातात या घरची सत्ता राहणार आणि कृष्णे जर तू ही अंगठी सापडवली ना तर दुष्यंत आणि हे घर तुझ्या मुठीत राहील. कृष्ण आणि दुष्यंत एकमेकांकडे पाहू लागतात आणि मग या खेळाला सुरुवात होणार असते. जयकांत म्हणतो, ही अंगठी नक्कीच माझ्या भावाला सापडणार आणि घरची सत्ता त्याच्याच हातात राहणार. तर भक्ती म्हणते, पाहूया ना काय घडतंय. आणि जरी कृष्णाला अंगठी नाही सापडली किंवा सापडली तरी या घरातील लोकांना ती मुठीत नाही तर स्वतःच्या मनात ठेवेल. आणि मग या खेळाला सुरुवात होते. कृष्णा आणि दुष्यंत या पाण्यामध्ये अंगठी शोधू लागतात. आढळराव मनातल्या मनात विचार करतात, कृष्णे अंगठी तुला सापडली पाहिजे, या घरची सत्ता तुझ्याच हातात राहायला पाहिजे. तर बाजाबाई विचार करते, दुष्यंत काही झालं तरी घरची सत्ता तुझ्याच हातात राहिली पाहिजे, तू ही अंगठी शोध, कृष्णाच्या हातात लागू देऊ नको. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांच्या नजरेत पाहत असतात आणि मागे एक सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक सुरू असतं, टायटल सॉन्ग सुरू असतं आणि त्यानंतर कृष्णाच्या हाती ही अंगठी लागते आणि ती सगळ्यांना दाखवते. बाजाबाईला जबर धक्काच बसतो. मैनावती टाळ्या वाजू लागते आणि म्हणते, वा कृष्णे वा, आता दुष्यंत आणि या घरची सत्ता तुझ्याच मुठीत राहणार.
बाजाबाईला आणखीनच राग येतो. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या नजरेत पुन्हा एकदा हरवून जातात, एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. इकडे पूजा घरी बसलेली असते. तेवढ्यात तिची शहरातली मैत्रीण मंजिरी तिला कॉल करते आणि विचारते, पूजा तू नोकरी का सोडलीस? तुला तुझी घरची कंडिशन माहिती ना, मग नोकरी का सोडलीस? पूजा चिडून म्हणते, माझ्या घरची फायनान्शियल कंडिशन काय आहे ते मला चांगलंच माहिती आहे, तू नको मला अक्कल शिकू आणि मी लवकरच डीशी लग्न करणार आहे, मग माझ्याकडे पैसाच पैसा असेल. मंजिरीला धक्काच बसतो आणि ती विचारते, डीचं तर लग्न झाले ना, मग कसं लग्न करशील? पूजा म्हणते, झालेलं लग्न मोडता येतं आणि मी तेच मोडणार आहे, तू नको काळजी करू, ठेव फोन. असं म्हणून ती फोन कट करते. मंजिरीला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर सावित्री पुन्हा एकदा पूजासाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते आणि पूजालाही कॉफी प्यायला देते. पूजाला कॉफी खूप आवडते. सावित्री सांगते, जोपर्यंत झिपरी होती ना घरची सगळी कामं तीच करायची, पण आता ही सगळी कामं मला करावी लागताय, त्यामुळे माझं कंबरडं मोडलंय. पण जाऊ दे, पहा मी आयुष्यभराची कामं आजच्या एका दिवसातच करून दाखवते. असं म्हणून सावित्री तेथून कंबरडं दाबत दाबत आणि वाकडं होत काम करायला जाते. तर पूजा मात्र दुष्यंतचं लग्न मोडण्याचं आणि दुष्यंतची बायको बनून या गावची सत्ता हातात ठेवण्याचं स्वप्न पाहू लागते. दुष्यंत हा आंघोळ करून येतो. त्याच वेळेस त्याला एका कंपनीच्या HRचा कॉल येतो आणि तो म्हणतो, दुष्यंत रांगणे पाटील बोलताय का? दुष्यंत हो म्हणतो. हा माणूस स्वतःची ओळख करून देतो आणि सांगतो, काही दिवसांपूर्वी तुम्ही एक व्हर्च्युअल इंटरव्ह्यू दिला होता आणि तुमचं सिलेक्शन झालंय, तुम्ही कधी जॉईन करणार आहात? दुष्यंतला खूप आनंद होतो आणि तो या HRला thank you म्हणतो. दुष्यंत सांगतो, थोडा प्रॉब्लेम आहे, मी लगेच नाही जॉईन करू शकत. तर HR म्हणतो, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही लवकरात लवकर कळवा की कधी जॉईन करू शकणार आहात. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारायचा राहिला होता, तो म्हणजे तुम्ही तुमची आधीची कंपनी का सोडलीत? हे ऐकून दुष्यंतला खूप राग येतो. त्याला पुन्हा एकदा रहेजा आणि गौतमीमध्ये काय घडलं होतं हे आठवतं. तो खूप चिडतो आणि उत्तरच देत नाही. HR विचारतो, hello Dushyant, are you there? तुम्ही तेथे आहात का? दुष्यंत सांगतो, हो मी आहे, मी काही पर्सनल कारणामुळे ती फर्म सोडली होती. HR म्हणतो, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा आणि तसं आम्हाला कळवा. दुष्यंत हो म्हणतो आणि फोन कट करतो. त्याच वेळेस कृष्णा तेथे येते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्हाला एक विचारायचं होतं, मला आज आमच्या शेतात जायचंय, खूप कामं आहेत मला, ती कामं करायची. तर दुष्यंत म्हणतो, मी तुला आधीच सांगितलं होतं, लग्नाआधी आपलं बोलणं झालंय, तू जे काही करायचंय ते करू शकतेस, तुझ्यावर कोणतीही बंधन नाहीये, तू जा शेतामध्ये. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. पण त्याच वेळेस मैनावती तेथे येते. मैनावती हे ऐकते की कृष्णा आज तिच्या माहेरच्या शेतात राबायला जाणार आहे आणि ही गोष्ट त्या बयेला नक्कीच सांगायला पाहिजे की ही बया शेतात चाललीये असा विचार मैनावती करते आणि लगेचच बाळजाबाईला हे सांगायला जाते. तर दुष्यंत आपल्याला शेतात जाऊ देणार आहे, आपल्यावर कोणतीही बंधनं नाहीये हे ऐकून कृष्णाला मात्र खूप आनंद झालेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मैनावती बाळजाबाईला सांगणार की कृष्णा तिच्या माहेरच्या शेतात राबायला चाललीये. हे ऐकून बाळजाबाईला खूप आनंद होईल आणि ती म्हणेल की नामी संधी चालून आलीये, लग्नानंतरच्या पहिल्या दिवशी मी त्या कृष्णाला तिची लायकी दाखवून देणार, तिची अवकात दाखवून देणार आणि ती तिचा प्लॅन बनवते. तर दुसरीकडे नवी नवरी कृष्णा ही शेतात जायला तयार होते आणि तिचा तो शेतातला शर्ट घालते. गावातील काही लोक हे दुष्यंत आणि कृष्णाला शुभेच्छा द्यायला आलेले असतात की तुमचं आज लग्न झालंय, तुम्हाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवी नवरी कोठे, नवीन सुनबाई कोठे. आणि त्याच वेळेस कृष्णा ही शेतात जायला तेथे निघते. तिने तो जुना पुराणा शर्ट घातलेला असतो आणि ती या पाहुण्यांना नमस्कार करते की मी रांगणे पाटलांची नवीन सून आहे. आणि कृष्णाला या अवतारात पाहून या पाहुण्यांना जबर धक्काच बसतो. बाळजाबाई सुद्धा खूप चिडते. मग आता कृष्णा या पाहुण्यांना कसं उत्तर देणार आणि दुष्यंत तिला कसं सावरून घेणार, तो या पाहुण्यांसमोर बाळजाबाईसमोर कृष्णाची बाजू घेईल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.